पुसद शहरातील बोरी मुखरे येथे रिक्षाचालकाने कट मारल्याच्या वादातून हाणामारी झाली आहे. त्यामध्ये जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान रिक्षाने कट मारल्याच्या कारणावरून वैभव लांडगे यांनी फिर्यादी सौ गाईबाई संपत पदे यांच्या मुलाला जवळ बोलावून चार ते पाच जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली असून जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. या प्रकरणी बोरी मुखरे यांनी शहर पोलीस स्टेशन पुसद येथे तक्रार नोंदवली आहे. या चारही आरोपींविरुद्ध विविध कलमांनुसार तक्रार दाखल करण्यात आली असून या घटनेचा तपास पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर हे करत आहेत. Dnyaneshwar Metkar, three D news, Pusad.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.